वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
अरे चल, आपण आपली मूर्ती बघू. काय झालं? ती असंख्य प्रश्नांची मूर्ती आहे विराट. तिला बघणं इतकं सोपं नाही. बघितलंस ना, मूर्ती सज्ज होताच काय झालं ते?
कसलं काय झालं? एक वीज चमकली आणि आता जाग आला.
हो, आपण झोपलो कधी? हे बघ, मूर्ती सज्ज होताच वादळ सुटलं, असा गडगडाट झाला.
मी आपीत म्हणून तर अशांना बाधा लागते माझी भूत पिशाच.
मूर्छा उतरली वाटतं. त्यांनाच कळत नाही.
तू वाहक आहेस ना, मग तुला असला पळपुटेपणा शोभायचा नाही.
कसला भाव कुठे म्हणा? tatyarao, मी विचार आहे, विचार. माझा हा पळकुटेपणा यांना पळवण्यासाठीच असतो, जबाबदारी झटकण्यासाठीचा नव्हे. आता मी हे तुम्हाला सांगावे का?
अरे पण तुला यांचा तिटकारा यावा म्हणजे.
tatyarao, तुम्ही आता मला शब्दांच्या जाळ्यात अडकवू नका.
बर, तू स्वतःला वाहक बनवतोस आणि सहिष्णू असहिष्णू असा फरक देखील करतोस. वाहकाला चाळण बनता येणं गरजेचं आहे आणि चांगल्या विचारांचा.
सगळं जगच दुःखामय आहे. अशी तुमची गत झाली, लागला विचारांची मूर्ती बनवायला. खरे सुखाचा शोध घ्या. काळ बदललाय आता. नवी आव्हान आहे तुमच्यापुढे आणि हे भलतंच काहीतरी करायला लागलात. एवढं सोपं होता का हे? आता भोगा काही तास आम्हाला.
बुद्ध टोचला, बुद्ध टोचला. हे हळू बोल, हळू. हे ऐकेल तर वादळ उठेल.
वादळ केव्हाचे शमले.
माझा देह मातीचा, तो पुन्हा मातीतच मिसळ. पण तू मुक्त आहेस, स्वतःची सुटका स्वतःच कर.
हा असा महापुरुष याच्यापेक्षा तर गाढव बरा.
गाढवाचा अपमान करू नकोस.
तो प्रामाणिक आहे, त्याला स्वतःचं अस्तित्व आहे. प्रामाणिक असला तरी त्याला आपलं आणि परक याची जाणीव आहे.
अरे एकदा गाढव झालास तरी चालेल, पण हे असले महापुरुष नको. अरे सोडवा मला.
ये तू गपरे. tatyarao, ते समजलं नाही.
प्रत्येक पुरुषात एक बंदपार महापुरुष दडलेला. तो बाहेर पडतो तेव्हा महापुरुष सिद्ध होतो. आता तर्काधिष्ठित विचारालाच महापुरुष गवसणी घालतात आणि ते सगळ्यांचं कल्याण साधतात. पण हे विचार मी कोण? स्वतःचं अंतर्चिंतन कर, अंतर्मनन कर आणि स्वतःचा शोध कर. मगच या उपतात्विक प्रश्नाचा शोध लागेल.
ते गेलं थोड्यात. आधी तुम्ही कोण ते सांगा.
अरे हे काय, भडकणारे शांत कसे? कमाल आहे.
त्यासाठी नेतृत्व लागते यांना. हे गांडू कोण म्हणून विचारतो.
तू मला थोबाडीत मारलीस. मी एकटा आहे म्हणून ना. गली में तो कुत्ता भी शेर होता है. तू अकेला होता तो पता चलता.
दे रे उत्तर आता, बघू तुझा वाघोबा.
सागरा प्राण तळमळला, भूमातेच्या चरणतला तुझ धुता मी नित्य पाहिला होता, मज बदलासी अन्य देशी चल.
नको, बाबासाहेब रे, असंच ना?
अब आया मुद्दे पे.
बाबासाहेबांचं नाव कशाला घेतोय? मी ऐकेल तर वादळ उठेल.
मी नाही घाबरत कुणाला.
अबे तू नसशील घाबरत, तू असशील कदाचित त्यांच्यातलाच.
उत्तरांची वाट लागून जाते ना.
घाबरलास?
मुळीच नाही. फालतू गोष्टीत वेळ दौडायला टाइम नसतो ना आम्हाला. म्हणून सांगतो, वेळ दुसऱ्या उपयुक्त कामासाठी दवडता येऊ शकतो.
म्हणूनच तर तुम्ही आम्हाला चिल्लर समजता.
बरे.
मग काय क्रांतीवीर, बरोबर बोललो ना मी?
अगदीच. बाबासाहेब विरहितच काय, समकालीन लोकमान्य, गांधी, बोस, अगदी मी सुद्धा. इथून पुढं 50 वर्ष जी स्थिती आपण अपेक्षित करतो ती स्थिती आता असते आणि त्याच त्या अडगळीतल्या गोष्टींवर वेळ दौडत बसण्याचा मूर्खपणा करण्यात तुम्हाला वेळ नसतो.
म्हणजे?
जो आगे का ना जान सके वो अंधा, बहिरा, गूंगा सब कुछ होए.
tatyarao, मला सांगा, मग या वैश्विकतेचा अर्थ कसा लावायचा? कारण हेटाळणी ही वैश्विकच ना?
काय हेटाळणी खोरांनी मला विद्रोहाचा बुद्धिवादी प्रणेता घोषित केला आणि माझ्या बंडाला रंग देऊन मोकळे झाले. पण तू विचारलेली गोष्ट बरोबर. हेटाळणी ही सुमनीसारखी असते, जिची नशा क्षणिक पण वैश्विकता त्रिकालाबाधित, अढळ आणि चिरकाल.
मग बंड आणि विद्रोह
दोन्ही गोष्टी लागूनच आल्या. दोन्ही गोष्टी लागूनच आल्या. हेटाळणी ही सुमनीसारखी असते, तिची नशा क्षणिक असते आणि वैश्विकता चिरकाल त्रिकालाबाधित अढळ असते.
प्रश्न तोच, बंड आणि विद्रोह.
अरे दोन्ही एकच. सोयीनुसार अर्थ लावला या महापुरुषांनी.
गप रे. अर्थाचा अनर्थ तुम्ही करता आणि दोष यांना देता. तुम्हाला यांचा वसा नीट सांभाळता आलेला नाही आणि यांनाच हिणवता. अर्थ एकच असले तरी त्याच्या मुळाशी असलेला हेतू तुम्हाला शोधता आलाय का कधी?
असू दे, तो दोष त्यांचा नाही, तो दोष आमचाच. जर तुम्ही मला महापुरुष समजता तर मग माझ्यानंतर माझ्या इतकाच प्रभावी आणि आपले म्हणणे पटवून देणारा क्लोन का बरं तयार करू शकले नाही?